3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेलं करवीर निवासिनी अंबाबाई देवीचं मंदिर हे एक महत्त्वाचं धार्मिक स्थळ आहे. महाराष्ट्रातल्या इतर देवस्थानांमध्ये जे तोकडे कपडे घातले जातात या संदर्भात नियमावली आहे. मात्र कोल्हापुरातील या मंदिरामध्ये बऱ्याचदा भाविक येताना तोकडे कपडे घालून येतात. त्यामुळेच देवस्थान समितीने एक आवाहन केलंय. आवाहनाचं एक परिपत्रक काढलंय की भाविकांनी मंदिरामध्ये दर्शनाला येताना चांगले पारंपरिक कपडेच घालावेत, कारण धार्मिक जे महत्त्व आहे देवळाचं ते जपणं गरजेचं आहे. कोल्हापुरातील जे जोतिबा देवस्थान आहे त्याचबरोबर अंबाबाई मंदिर आहे, या ठिकाणी येताना पारंपरिक कपडे घालणे गरजेचं आहे असं सांगितलंय.
पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती अंतर्गत येणाऱ्या मंदिरांसाठी आपण वस्त्रसंहितेचं आवाहन केलेलं आहे. यामध्ये आपण फार बंधनं न घालता पूर्ण कपडे असावेत आणि शक्यतो हा पारंपरिक वेशभूषेत आपण असावा असं आवाहन केलेलं आहे. परंतु अपेक्षा अशी आहे की स्कर्ट, 3/4, बरमुडा या प्रकारचे अंगप्रदर्शन करणारे कपडे मंदिराच्या पावित्र्याच्या दृष्टीनं आपण आवारात घेऊन घालून येऊ नये ही अपेक्षा आहे. भाविकांनी आपण मंदिरात दर्शनासाठी येतोय, धार्मिकतेच्या दृष्टीनं आपण मंदिराचं महत्त्व जाणून आपण दर्शनासाठी ज्या पद्धतीनं आपल्या घरात हे करतो त्याच पद्धतीनं मंदिरात पण आपण दर्शनासाठी यावं अशी अपेक्षा आहे. आपण इतर ठिकाणी फिरायला जाताना ज्या पद्धतीनं पोशाख करतो तो मंदिरात असू नये यासाठी हे आपण आवाहन केलेलं आहे.
ही देवस्थान
नाही, आपण पहिलाच हे केलेलं आहे की हे आवाहन आहे आणि आपले भाविक ह्या आवाहनाला प्रतिसाद देतील अशी आपल्याला चांगली अपेक्षा आहे आणि धार्मिकतेच्या दृष्टीनं आणि मंदिराच्या पावित्र्याच्या दृष्टीनं ते आवश्यक आहे म्हणून आपण ते आवाहन केलेलं आहे.
तोकडे कपडे जर घालून जर असणार आहे देवस्थान समितीकडून किंवा.
त्यामध्ये भाविकांना तिथं गेटवर त्यांना सूचना दिल्यावर तिथं बाजूच्या दुकानांमध्ये त्यांनी सोहळ्याची व्यवस्था ठेवलेली आहे. भाविक तिथून हे सोहळे घेऊ शकतील किंवा आवश्यकता वाटली तर आपण ही व्यवस्था त्यांना सोहळे उपलब्ध करून देण्याची आपण ही व्यवस्था करू शकतो.
काय वाटतंय, सध्या महाराष्ट्रामध्ये बरेच देवस्थान आहेत, या ठिकाणी ड्रेस कोड याबाबत नियमावली आहे, तोकडे कपडे घालू नयेत असं सांगितलं जाते. मात्र देवस्थान समितीने कोल्हापुरात या ठिकाणी जे धार्मिक परंपरा आहे देवस्थानाची ती जपण्यासाठी पारंपरिक कपड्यांना प्राधान्य देण्यास सांगितलं. काय वाटतं?
हो, चांगला आहे निर्णय हा.
हे चांगलं आहे ॲक्च्युली. आपली महाराष्ट्राची संस्कृती पाळली जाते.
ऍक्च्युली चांगला आहे. महाराष्ट्रीयन संस्कृती आपली ह्याच्यामधून दिसून येते ना. आणि स्त्रीचं कसं पूर्ण अंग झाकून दर्शन घेणं जास्त महत्वाचं असतं. उघडे वगैरे नाही चांगलं वाटत ना, देवाला आपण येतो तर हे कराय दर्शन घ्यायला येतो तर धार्मिक भाव आपले, त्यामुळं जरा मन नाराज होतं ना असे लोक बघितलं की.
धार्मिक भाव त्याने
साडीमध्ये असेल तर कसं आपली पारंपरिक परंपरा आहे ना, साडी आपली जपली जाते ती परंपरा आपली, त्यामुळे.
जपली जाते ती.
खूप छान वाटतं, घालायला पाहिजे सर्वांनी कपडे असे घालायला पाहिजे, भारी वाटते असे. जीन्स वगैरे नाही घालायला पाहिजे, साडी वगैरे किंवा असं यायला पाहिजे त्यांनी. नाही तसं नाही यायला पाहिजे. मराठमोळात उलट छान वाटेल, उलट छान देवाला यायचं म्हटलं साडी चोळी वगैरे असं घालून यायला पाहिजे.
हे पातळ घातलं तरी चालेल. असं आपल्या मराठा परिधान करून आलेलं खूप भारी वाटतंय.
ते अतिउत्तम आहे, कारण संस्कृती आपली विसरायला नको. कारण आपले जे लोक आहेत म्हणजे जे वागतात, हा शॉर्ट वगैरे हे घालणे हे योग्य नाही आहे. आपलं साडी परिधान किंवा पातळ असेल परिधान हेच करून आलं पाहिजे. यामुळे कसं आहे की जनरेशन बदललं आहे, परंतु संस्कृती बदलली पाहिजे नको पाहिजे, कारण संस्कृती ही आपल्या महाराष्ट्राची शान आहे. कारण संस्कृतीशिवाय आपला महाराष्ट्र नाही आहे. त्यामुळे सर्वांनीच शिस्तीत किंवा चांगलंच काम केलं पाहिजे.
नक्कीच. संस्कृती जपण्यासाठी प्रत्येकानं अशा पद्धतीनं जे पारंपरिक कपडे आहेत ते घालणं गरजेचं वाटतंय असं सांगितलंय. ताई नमस्ते, एक प्रतिक्रिया हवी होती. सध्या देवस्थानांमध्ये जे तोकडे कपडे घालण्यास मनाई आहे हा अशा पद्धतीने नियमावली आहे, मात्र कोल्हापुरातील अंबाबाई मंदिरामध्ये अशा पद्धतीने आवाहन केले की पारंपरिक कपडे घालण्यासाठी भाविकांनी प्राधान्य द्यावं, मंदिराचं धार्मिक पण आहे ते पावित्र्य आहे ते जपण्यासाठी प्रयत्न करावे. काय वाटते?
बरोबर आहे. आता त्यांच्या नॉलेजप्रमाणे त्यांना जास्त माहिती, मग आता त्यांनी ठरवलंय तर त्याप्रमाणे आम्ही वागायला पाहिजे. जसं की आता त्यांनी जे ठरवलंय त्यामुळे आमची संस्कृती जपणार, बरोबर आहे ना. आता हे कसं पूर्वजापासून आहे मंदिर, हे काय नवीन झालेलं नाही आहे. मग आता त्यांनी जे निर्णय घेतलेत त्याप्रमाणे त्यांचं बरोबर आहे. तेवढा आपण व्यवस्थित राहतो ना त्याप्रमाणे आपला संस्कृती परत आपल्या मंदिरला आम्ही रिप्रेझेंट करतो, ते आमच्यावर रिप्रेझेंट होणार. जे आमचा धर्म आहे ना ते आम्ही कसं राहतो त्याप्रमाणे आमचा धर्म रिप्रेझेंट होतो.
हो, बरोबर आहे. पारंपरिक कपडे घालूनच येणं योग्य आहे, कारण की तीच आपली संस्कृती आहे, सगळं तेच आहे आपलं. त्यासाठी आपण पण हेच करतोय आणि.
आपली संस्कृती जपणे हे आपल्या हातामध्ये आहे. सो पारंपरिक वेशात घालूनच यावे देवाला.
आपण जर संस्कृती जपली तरच पुढची पिढी जपेल.
हो हो, बरोबर आहे.
नक्कीच. तर आपण बघतोय कोल्हापुरात देखील अशाच पद्धतीनं जे मंदिराचे देवस्थान समितीनं जे काय आवाहन केले आहे त्याबद्दल सक्रिय सकारात्मक अशा प्रतिक्रिया भाविकांमधून उमटताना बघायला मिळत आहेत. कारण आपण धार्मिकतेला महत्त्व देऊन जर परंपरा आपली जपली, धर्म संस्कृती आपली जपली तरच पुढची पिढी अशा पद्धतीनं संस्कृती जपण्यासाठी प्रयत्न करेल, हेच यामधून सिद्ध होत आहे. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.